नमस्कार, RamRamMaharashtranews मध्ये आपले स्वागत आहे. गोशाळेत होते गायींच्या देहाची विटंबना, वारंवार तक्रार करूनही कारवाई नाही. गोसेवा आयोगाचा अहवाल RamRamMaharashtranews चॅनलच्या हाती. अहवाल सादर करूनही कारवाई नाही. गोमातेचे शवविच्छेदन का केले नाही असा गावकऱ्यांचा सवाल. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते मित्रांनो, मी गणेश दिवेकर RamRamMaharashtranews मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून आपण दौंड या ठिकाणी जे बोरीपारधी केडगाव या ठिकाणी जी बोरमलनाथ गोशाळा आहे, या गोशाळेसंदर्भामध्ये विविध प्रकारच्या बातम्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत होतो. त्या दरम्यान रामराम महाराष्ट्राला आणि आपल्या काही प्रतिनिधींना त्या काळामध्ये शिव्याही घालण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं. आता ज्यावेळेस आपण सगळ्यांना ओरडून सांगत होतो की या गोशाळेमध्ये अशा असा प्रकार घडतोय किंवा त्या ठिकाणी ज्या काही गायी आणल्या जात आहेत त्या गायींचे हाल होत आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे, त्या ठिकाणी जे काही ओपन गोठा आहे त्या ओपन गोठ्यामध्ये आणि बंदिस्त जो गोठा आहे त्या गोठ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कंपाऊंड नाही आहे, त्याच्यामुळं मोकाट जे कुत्री आहेत ते कुत्री गायांचं अक्षरशः वासरांचं गायांचं लचके तोडत आहेत. तशा प्रकारचे व्हिडिओही आपण प्रेक्षकांसमोर आणले होते. त्याचबरोबर आत्ताही गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजेच 20 तारखेला एक गाई मरून पडली होती. त्या गायीची ही अवस्था त्याच प्रमाणामध्ये होती. आता ही जी गाई मृत पावली होती 20 तारखेला, तिची विल्हेवाट मात्र 22 तारखेला लावण्यात आली, म्हणजे तब्बल 3 दिवसांनी तिची विल्हेवाट लावण्यात आली. आता ज्यावेळेस आपण विल्हेवाट लावतो किंवा गोशाळेमधील कुठलंही जनावर जर मृत झालं तर या जनावरांची मात्र न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, त्याचा पंचनामा झाला पाहिजे, त्याचं शवविच्छेदन झालं पाहिजे आणि त्यानंतरच त्या जी काही गायी आहे किंवा ते जे काही जनावर आहे त्याची विल्हेवाट लावली गेली पाहिजे. आता या प्रकरणामध्ये जे आपण माहिती घेतली त्या माहितीमध्ये असा कुठलाही प्रकार केलेला आढळून आलेला नाहीये. 3 दिवसानंतर ज्यावेळेस त्या ठिकाणी लोक गेले, पत्रकार गेले, त्याच्यानंतरनं बोरमलनाथ बचाव समितीची लोक गेली, त्यानंतरनं जे काही त्या गोशाळेचे मालक आहेत, जे काही ट्रस्टी आहेत ते त्या ठिकाणी गेले 22 तारखेला आणि त्यांनी त्या गायीची जी काही विल्हेवाट असेल ती विल्हेवाट लावली. आता आपण परत आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया. आपण बऱ्याच दिवसापासून या प्रकरणावरती लक्ष ठेवून आहोत. या प्रकरणाच्या ज्या काही बातम्या आहेत त्या आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आता याच्या संदर्भामध्ये बोरमलनाथ बचाव समितीने एक अर्ज केला होता की याची संपूर्ण चौकशी व्हावी. त्या अर्जाच्या अनुषंगाने गोशाळा आयुक्तांनी या गोशाळेची चौकशीचे आदेश दिले आणि 4 सदस्य समिती स्थापन करण्यात आली. या समितीने येऊन जे काय असेल गोशाळेची पाहणी केली, त्या ठिकाणची माहिती घेतली आणि मित्रांनो, माहिती घेतल्यानंतर ना जो काय अहवाल सादर केलाय तो खरंच धक्कादायक अहवाल आहे. तो अहवाल RamRam महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. तो अहवाल आपण सर्व प्रेक्षकांसाठी RamRam Maharashtra न्यूजवरती आपण दाखवणारच आहोत. परंतु त्या अहवालामध्येही खूप मोठे ताशेरे या गोशाळेवरती ओढलेले आहेत. कारवाईचेही संकेत या अहवालामध्ये या गोशाळेवरती देण्यात आलेला आहे. परंतु आता प्रश्न उपस्थित होतो की जर एखादी समिती येते, शासकीय समिती, आणि ती समिती त्या गोशाळेची सर्व पाहणी करते आणि अहवाल मात्र निगेटिव्ह देते, तरी देखील याचे जे काही ट्रस्टी आहेत, याचे जे काही अध्यक्ष आहेत गोशाळेचे, ते मात्र जैसे थेच असलेले आपल्याला पाहायला मिळते. कुठेही या अध्यक्षांनी याच्यावरती काही विचार केलेला दिसत नाहीये किंवा त्याच्यावरती काही इम्प्लिमेंट केलेलं दिसत नाहीये किंवा काही सुधारणा केलेल्या आपल्याला यामध्ये पाहायला मिळत नाहीयेत. खरोखरच दुर्दैव म्हणावं लागेल की आपण कुणावरती विश्वास ठेवतोय. आपली जे काय भाकड जनावरं आहेत ते कसायाला न देता आपण सांभाळू शकत नाही म्हणून आपण गोशाळेकडे देतो, पण गोशाळेमध्ये त्यांची खरंच निगा राखली जाते का? आता प्रश्न असा उपस्थित होतो की गोशाळेमध्ये काही त्रुटी असतील किंवा काही अडचणी असतील, परंतु याची सर्वस्वी जबाबदारी ही या गोशाळा चालकांची आहे. त्याच कारण या गोशाळेसाठी शासकीय अनुदान खूप मोठ्या प्रमाणावरती येतं. शासनही या ज्या काही गोशाळा आहेत या गोशाळेसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत करतं. आता येणाऱ्या काळामध्ये या अशा प्रकारच्या गोशाळांवरती शासन काय कारवाई करल हे पाहणं औचित्याचं ठरल. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.